काकू, मम्मीला इकडे बोलवून घेतलं आणि तिथलं काम कोण करायचं हो?
हो ग बाय. तू करायचं तू.
काय अहो, इकडे बोलवून घेतलंय आम्हाला सगळ्यांना, स्वयंपाक करायला लावताय वय? तुम्ही केलं नाही, तुम्ही काय करायला लागलाय पण?
कार्यक्रम आहे का?
कशाचा?
डबा जेवणा.
कुणाचा आहे?
रुपाली दीदीचा.
रुपाल दीदीचा आहे वय. मग काय ठरवलंय?
बांधायला लागलोय ग आम्ही गऱ्याचं.
हा, गऱ्या लाडू बांधलं.
त्याच्यापेक्षा बेसनचं बांधलं असतं चांगलं झालं असतं.
बेसनचं करायचं ते उद्या. आपण शंकरपाळ्या परत काय काय करंजा केल्या आम्ही.
फक्त चकली करायला सांग आणि गुलाबजामुन बाद झालं.
बस हा.
संध्याकाळी करायचंय की.
काय गुलाबजामुन वय? होय तिथे गुलाबजामुन पण करायचंय करायचंय. हा, मला लय आवडतो गुलाबजामुन. काय नको मला, अर्धा किलो गुलाबजामुन देऊन जा फक्त, बस झालं. <laughs> बस की.
खाया बसले ती.
गुलाबजामुन लय आवडते हो, म्हणून म्हणलं गुलाबजामुन देऊन जा जाताना. कुठं आहे ढवा जेवण सांगता का थोडं?
शेटफळ. बोला की काय.
आता सांगा की ना हो. हो, कशा करते ते?
शेटफळ गाव आहे.
हा.
गावात आहे पुरीचा कार्यक्रम आमच्या.
हा.
दिवशी कार्यक्रम आहे, आम्ही सगळेजण जाणार आहे बघा त्याच्यासाठी.
काकू, तुम्ही जाणार आहे का सांगा बरं? मग मी पण येते.
तुला येणारच नाही.
मी पण येणार आहे.
नाही नेणार तुला.
ओके, कसं लाजतंय. बरं बस, बरं बस, नाही काय करत. हा.
तिला उद्याच काय काय करायचं, काय म्हणले होते मग अशी?
हा, सजूरच्या पोळ्या.
कशाच्या पोळ्या?
धपाटी.
सजुऱ्या करायचे ते ग.
कसल्या संजुऱ्या असते त्या?
ते उद्या दाखवते तुम्हाला काय असतं.
उद्या, उद्या, उद्या.
धपाटी, भाकरी, काय काय.
धपाटी.
धपाटी माहितीये, भाकरी पण असते.
लेकीचा ढवा जेवण आहे म्हणल्यावर काय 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 तयारी
नको बाई, लेकीची आमच्या काय तर करायला पाहिजे.
सकाळ धरणं दिदी आलती बोलवायला, म्हणली करंजा करायच्या त्या, मग करंजा काय शंकरपाळी काय काय करायचं आणि ही आणखी करंजाच मळत बसले ते.
केलंय सगळं.
सगळं झालं.
बंड्याला मोबाईल नेला होता.
आता दोन तीन दिवस राहिले.
भागलं, करा तुमचं तुमचं चालू ठेवा. मग जाऊ का मी घरी मोबाईल घेऊन आता?
हाणील की चांगली तुला मी.
अगं लिहायचंय ग मला म्हणून.
परत ये ना आता.
परत ये.
करा करा तुमचं काय असेल ते चुकल्या. कुठे ठेवलाय? चालूच आहे, कुठेच बंद करतच नवीन. बरं चला, तुमचं उद्याचा व्हिडिओ उद्या येईल. चला, टाटा, बाय बाय.